राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर यांनी युवतींच्या समस्या सोडवण्यासाठी कायम तत्पर असल्याची ग्वाही दिली.
पुणे स्वारगेट इथं घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात सुद्धा अशा अनेक बसेस पडलेल्या आहेत. बुर्ला कॉलेजच्या समोर कित्येक वर्षांपासून या बसेस पडलेल्या आहेत. या ठिकाणी काही वेगळ्या गोष्टी होऊ नयेत यासाठी अगोदरच ॲक्शन घेण्यासाठी राष्ट्रवादी युवती अध्यक्षा किरण माशाळकर यांनी कॉलेजच्या मुलींच्या समस्या ऐकून घेतल्या आणि प्रशासनाला विनंती केली की लवकरात लवकर बुर्ला कॉलेजच्या समोरील बसेसची व्यवस्था आणि स्वच्छता केली पाहिजे, अन्यथा कॉलेजच्या सर्व मुलींना घेऊन आंदोलन करू, या मुली सुरक्षित नाहीत असं किरण माशाळकर यांनी स्पष्ट केलं.
कॉलेज समोर ह्या बसेस आहेत, हे तुम्हाला दिसत आहे तिथं बसेस सगळे. तर सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामधले झालेली घटना, त्यासाठी आमच्या युवती, आमच्या मुली कॉलेज इथं समोरच असल्याकारणाने हे टोटली असुरक्षित आहेत आणि ह्याची लवकरात लवकर ह्या बसेसची स्वच्छता केली पाहिजे. इथं आमच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि ह्याचा लवकरात लवकर डिसिजन घेऊन काहीतरी केले पाहिजे. मी प्रशासनांना विनंती करते की याचा लवकरात लवकर ॲक्शन घ्यावे, नाहीतर आम्ही सर्व कॉलेजच्या मुली आंदोलनाला मैदानात उतरू आणि आमच्या पद्धतीने जसं आम्हाला ॲक्शन घ्यायचं आहे आम्ही त्या पद्धतीने निर्णय.
आमच्या कॉलेजच्या समोर हे बसेस पडलेले आहेत. कित्येक वर्षापासून आम्ही हे बसेस पाहत आहोत आणि हे बसेस असं पडीक पडल्या कारणाने इथं कित्येक जण मुलं वगैरे येऊन काही ते जे घटना घडू नये ते घटना इथे घडतात, ते ते घडू नये या कारणाने मी दीदींना विनंती करते की हे जे आहे ना बसेस पडीक पडलेले, त्याच्यावर ॲक्शन घेऊन इथे जे अस्वच्छता आहे ते साफ करून आणि इथे एक कंपाऊंड बांधले पाहिजे अशी माझी दीदींना विनंती आहे. आणि हे जेवढं लवकर होतील तेवढं बरं होईल.